Genius Residential and Commercial, twenty-eight spacious flats, ten shop and ten offices. A big one separate space for bank or departmental store with four thousand square feet area. Amenities: spacious flat with all modern amenities, ample car parking space, branded lifts, attractive entrance lobby, rainwater harvesting, earthquake resistance R C C structure. Address: opposite State Bank of India, Old Mumbai Pune Highway, near to Khopoli bus stand, three kilometers away from Khopoli railway station. Book your own dream house in your budget.
देहूरोड येथील उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला, वाहन चालकांची वाहतूक कोंडीतून सुटका. जुन्या पुणे मुंबई महामार्गावर देहूरोड येथे नव्याने बांधण्यात आलेला उड्डाणपूल रविवारपासून वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. त्यामुळे देहूरोड येथील वाहतूक कोंडीची सुटका झाली असून सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते पुलाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, आमदार बाळा भेगडे उपस्थित होते. देहूरोड येथे होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी गतवर्षी निगडी ते देहूरोड दरम्यान रस्ता रुंदीकरण आणि नवीन उड्डाणपुलाचे काम हाती घेतले होते. उड्डाणपुलाचे काम टी अँड टी कंपनीतर्फे करण्यात आले आहे. पुलाची निविदा त्रेचाळीस कोटी रुपयांची होती. अठरा महिन्यात हे काम पूर्ण झाले.
लोकांची मागणी होती आणि गैरसोय देखील होती. बाळा भेगडे, खासदार श्रीरंग आप्पा सातत्याने या कामाच्या पाठीशी होते आणि जवळपास किती वर्षापासून, पंचवीस तीस वर्षापासूनचं हे सगळं मागणीचं काम सुरू होतं. अनेक अडचणी होत्या, परंतु त्या सगळ्या अडचणी या ठिकाणी दूर करून मी खास करून या कामाचे कॉन्ट्रॅक्टर काय त्यांचं टी एन टी काय टी एन टी इन्फ्रास्ट्रक्चर त्यांचं मगाशी आपण इथे सन्मान केला आहे, त्यांचंही अभिनंदन करतो, कारण त्यांनी वेळेमध्ये हे काम पूर्ण केलं, चांगल्या प्रतीचं काम केलेलं आहे.
पुलाच्या दोन्ही बाजूंना सेवा रस्ता असून निगडीकडून देहूरोड बाजारपेठ, मामुर्डी, किवळे, विकासनगर भागात जाणाऱ्यांना सेवा रस्ता निर्माण झाला आहे. देहूरोड येथील वाहतूक कोंडीची सुटका झाली आहे. Anish Shaikh, Sanwad Marathi live, Dehuroad, Maval.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.